नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. ते सर्व प्रकार सेकंड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकारचे सेकंड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. तसेच येथे लोनची सुविधा उपलब्ध आहे. व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आज काही ट्रॅक्टर नवीन स्टॉकमध्ये आलेले आहेत, त्याची आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. ह्या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. महिंद्रा अर्जुन पाचशे पंचावन्न डी आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आहे. आपण ट्रॅक्टरचा नंबर पाहू शकता. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. आतील साईड ट्रॅक्टर पाहू शकता आपण कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे, मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख दहा हजार रुपये. किंमत आहे सहा लाख दहा हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, सोनालिका डी आय सातशे पन्नास आर एक्स सिकंदर. हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसला प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केला हा ट्रॅक्टर आहे, सोनालिका सिकंदर. आपण आतील साईड पाहू शकता ट्रॅक्टर कसा आहे तो. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. सोनालिका डी आय सातशे पन्नास आर एक्स सिकंदर. ह्याही साईडने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही.
आपण इंजिन पाहू शकता. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. तर सोनालिका सातशे पन्नास डी I R x Sikandar हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहेत. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख वीस हजार रुपये. किंमत आहे सहा लाख वीस हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, जॉन डिअर पन्नास पन्नास डी गिअर प्रो. हे मॉडेल दोन हजार चोवीसचं आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर घेणाऱ्या पार्टीच्या डायरेक्ट नाव पासिंग केला जाईल. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरचा वापर घरगुती केलेला आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. जॉन डिअर पन्नास पन्नास डी गिअर प्रो. पार्टीच्या डायरेक्ट नाव पासिंग केला जाईल. ट्रॅक्टर कम्फर्टेबल सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर पंधरा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. जॉन डिअर पन्नास पन्नास डी गिअर प्रो. मागच्याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. हा ट्रॅक्टर पार्टीच्या डायरेक्ट नाव पासिंग केला जाईल. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण आतील साईड पाहू शकता. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर जॉन डिअर पन्नास पन्नास डी गिअर प्रो हे मॉडेल दोन हजार चोवीसचं आहे. पन्नास एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहेत. मागील टायर पंधरा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. हा ट्रॅक्टर घेणाऱ्या पार्टीच्या डायरेक्ट नाव पासिंग केला जाईल. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सात लाख वीस हजार रुपये. किंमत आहे सात लाख वीस हजार रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळ सहा याच वेळी कॉल करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.